पण त्याच्यात
त्यातलं राहेरा आणि आलेवाडी पूर्ण झालं.
हा
राहेरा आणि आलेवाडी पूर्ण झालं.
रायराचं काम कोण पाहत होतं?
दिशा संदर्भात बैठक काय नेमके निर्देश आहेत?
दिशा समितीची बैठक तुम्ही घेतली आहे, अं, काय प्रशासनाला काय निर्देश दिले?
खरं म्हणजे दिशा समितीची ही बैठक केंद्र पुरस्कृत ज्या योजना आहेत किंवा ज्या योजनासाठी केंद्र सरकार निधी देतो त्या कामाचा आढावा घेणं, त्या कामाची निगराणी करणं आणि ती कामं योग्य रीतीनं होतात की नाही हे पाहणं हे या दिशा समितीचा अध्यक्ष म्हणून ते अधिकार मला जिल्ह्याचा खासदार म्हणून आहेत आणि प्रत्येक जिल्ह्याला ही दिशा समिती आहेच. आणि म्हणून जवळपास सगळ्या केंद्र पुरस्कृत योजनाचा आढावा जवळपास अकरा वाजेपासून तर साडेचार वाजेपर्यंत साडेपाच तास मॅरेथॉन बैठक त्या ठिकाणी झाली. सगळ्या विभागाचा आढावा घेतला. ज्या ज्या ठिकाणी आम्हाला सूचना द्यायच्या वाटल्या त्या त्या ठिकाणी सक्त सूचना दिल्या, कुठे सक्त निर्देश दिलेत आणि केंद्र पुरस्कृत योजनांची कामं ही लोकांपर्यंत गेली पाहिजेत आणि त्याचा उपयोग लोकांना झाला पाहिजे अशा प्रकारच्या सूचना सगळ्यांना दिल्या.
नेत्या महायुती म्हणून तुम्ही अ, महायुती करण्यासाठी आग्रही आहात काय?
ते बिलकुल हे बघा, सध्या केंद्रामध्ये सुद्धा महायुतीचं सरकार आहे आणि राज्यामध्ये सुद्धा महायुतीचं सरकार आहे. लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही महायुती म्हणून समोरे गेलो आणि विधानसभेमध्ये त्याचे परिणाम सुद्धा दिसून आलेत. आता कार्यकर्त्यांच्या निवडणूक आहे आणि म्हणून सगळ्या कार्यकर्त्यांना महायुतीच्या चांगला न्याय मिळवण्यासाठी ज्या ज्या ठिकाणी जे जे आम्ही महायुतीचे उमेदवार उभे करू त्यांना निवडून आणण्यासाठी महायुतीची निश्चितच मदत होणार आहे आणि त्यामुळं यशही चांगलं मिळणार आहे. आणि म्हणून महायुतीतच महानगरपालिका असतील, जिल्हा परिषद पंचायत समिती असतील, नगरपंचायती असतील, ह्या निवडणुका महायुती म्हणूनच लढल्या गेल्या पाहिजेत असा आमचा त्या ठिकाणी मानस आहे.
कफ सिरपमुळे.
आणि त्याच्यावर आता बॅन आणण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. काय अधिक माहिती?
ही गोष्ट खरी आहे की कफ सिरपमुळे मध्य प्रदेश आणि Maharashtra मधल्या नागपूरमध्ये सुद्धा काही त्या ठिकाणी बालकं ॲडमिट आहेत. जवळपास देशामध्ये अठरा बालकाचा मृत्यू झाला. याच्यावर तातडीनं आपल्या देशाचे आरोग्यमंत्री आदरणीय जे पी नड्डा साहेब यांनी सर्व वरिष्ठ अधिकाऱ्याची बैठक घेतली. पण हा कंट्रोल करण्याचा जो याच्या बाबतीचे सर्व निर्देश राज्य सरकारना आणि राज्य सरकारच्या ड्रग कंट्रोल विभागाला, फूड अँड ड्रग जो विभाग आहे त्यांच्या सगळ्या सचिवांना, मंत्र्यांना दिलेले आहेत आणि याचे सगळे सॅम्पल काढण्याच्या सुद्धा मोहीम सुरू झालेली आहे आणि या औषधावरती बंदीसुद्धा सर्व राज्यांनी घालावी अशा प्रकारच्या सूचना राज्याला केलेल्या आहेत. आणि निश्चित जी घटना झाली ती अतिशय दुर्दैवी आहे. याची चौकशी सखोल प्रमाणे करण्याचे निर्देश दिलेले आहेत. जे कोणी दोषी याच्यामध्ये आढळतील त्याच्यावर कडक कारवाई केली जाईल.
सरन्यायाधीश गवई यांच्यावर कसं पाहता हे प्रकरण?
हे बघा, तो विषय गवई साहेबांनी केला, तो विषय काही कोणाचा समर्थनीय आहे असं कोणी म्हणणार नाही. पण गवई साहेबांनी सांगितलेलं होतं की त्याच्यावर कोणती कारवाई करू नका. मला वाटतं विषय तो तिथं संपला.
ठीक आहे, अतिवृष्टीमुळे त्या संदर्भात आज मुख्यमंत्र्यांनी बत्तीस हजार कोटीचं पॅकेज जे आहे ते जाहीर केलं. मात्र ही अतिशय तोकडी मदत आहे. एन डी आर एफच्या निकष लावून त्याच्यापेक्षा जास्त मदत देण्याची मागणी आता विरोधकांकडून होत आहे.
हे बघा, याच्या अगोदरही मागच्या दोन वर्षामध्ये, अडीच वर्षामध्ये आपण पाहिलं असेल की एन डी आर एफचे निकष बाजूला ठेवून त्याच्यापेक्षा जास्त मदत शेतकऱ्यांना वारंवार Maharashtra सरकारमधल्या या युती सरकारनं, एकनाथराव शिंदेसाहेब मुख्यमंत्री असतानाही आणि आता युती सरकारचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असताना सुद्धा ही मदत निश्चितपणानं मोकळ्या हातानं करण्याची सरकारची मानसिकता आहे. बत्तीस हजार कोटीचं पॅकेज जरी आज जाहीर झालेलं असेल तर आपल्याला माहीत आहे की त्या दिवशी आपल्या देशाचे गृहमंत्री जे येऊन गेले त्यांनी सांगितलं की मदतीचा प्रस्ताव तुम्ही केंद्राकडे पाठवा, केंद्र सरकारसुद्धा याच्यामध्ये आणखीन मदत करेल आणि निश्चितपणानं या शेतकऱ्यांच्या पिकाचं, शेतीचं आणि विहीर असेल किंवा इतरही गोष्टीचं जे जे काही अतिवृष्टीनं नुकसान झालं, घराचं असेल, त्या सगळ्यांना मदत देण्याचं काम निश्चितपणानं लवकरात लवकर दिवाळीपूर्वी जी लोकांची मागणी होती ती दिवाळीपूर्वी देण्याचं काम आम्ही करू.
खरं तर सरकार ज्यापणे ज्या पद्धतीने सांगत होतं की योग्य वेळी कर्ज मुक्ती किंवा कर्जमाफी करू, हीच खरी वेळ होती. मात्र आता निराशा झाली, अजून कर्जमुक्ती झालेली नाही.
नाही, हे बघा, कर्ज मुक्तीचा निर्णय असा काही तडाफडकी घेतला जात नाही. त्याला सर्व बँकाकडून माहिती, किती खातेदार आहेत, किती थकबाकीदार आहेत, किती आकडा आहे, या सगळ्या गोष्टीचा विचार करून शेवटी तो आर्थिक निर्णय आहे. त्यामुळं सगळं बजेट आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करून हा निर्णय घेतला जातो आणि निश्चितपणानं युती सरकार या विचारामध्ये आहे. त्या पद्धतीचा निर्णयसुद्धा कर्जमाफीचा योग्य वेळी आपलं सरकार घेईल.
आनंदाचा शिधा योजना जी आहे त्या.